दिल्लीच्या अदृश्य शक्तीने राष्ट्रवादीचे कुटुंब फोडलं, चिन्ह गेलं, पक्ष गेला, आमचे नेते गेले, खासदार गेले, आमदार गेले, सर्व नेले, मात्र मायबाप मतदार ते नेऊ शकले नाहीत. सत्तेवर येण्यासाठी आम्हाला सत्ता नको, तर या फोडाफोडीच्या गलिच्छ राजकारणात गुंतलेल्या राज्याला पुन्हा एकदा सुसंस्कृत राज्य घडविण्यासाठी आम्हाला सत्ता हवी आहे. आमचे जवळचे आम्हाला सोडून गेलेले असले तरी इमानदार मतदार आमच्यासोबत असल्याचे खासदार सुप्रिया सुळे यांनी येथील संवाद मेळाव्यात स्पष्ट केले. पाहुयात सुप्रियाताई काय म्हणाल्या.
संध्याकाळचे साडेसहा वाजले. तुमच्यासारखीच मी एक महिला आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी साडेसहा वाजले की मनात अनेक विचार येत असतात. एक तर की अंधार व्हायची वेळ झाली आहे, नवरा मुलं सुरक्षित घरी आली का नाही, आणि त्याच्यामुळे ही जी सगळी चुळबुळ चालली आहे ही घरामध्ये लक्ष, त्याच्यामुळे मला पूर्णपणे मी मलाही आश्चर्य वाटत होतं की अमळनेरला घाई कशी करत नाहीये, कारण का मी असते तर मी सहा वाजेपर्यंत संपवला असता कार्यक्रम, म्हणजे माझी महिला भगिनी सात साडेसातला घरी पोहोचली असती. मी फार मोठं भाषण करणार नाही, कारण का मला या गोष्टीची जाणीव आहे. खरं तर ही सभा आपण चार वाजता ठेवायला पाहिजे होती. की सहा वाजायच्या आत कार्यक्रम महिलांचे संपलेच पाहिजे. बिचारे आज सगळ्या माझ्या प्रेमापोटी बसल्या. पण आपण पाच वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला इथून एक आमदार निवडून दिला, याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. पाच वर्षात बरेच बदल झाले, कारण का मी वळून बघून त्या इतिहासात रमणारी नाही. मी माझा काल नाही बदलू शकत, पण माझा उद्या जरूर मी बदलू शकते. आणि पण तरी आपल्या संस्कारांमध्ये एक आहे की आपल्यापेक्षा वडीलधारी जी लोक असतात ना, त्याचा मान सन्मान करायचा आणि वेळ पडली ते एक पाऊल मागे घेतलं आपल्या ज्येष्ठांच्या विरोधात, ह्याला आपले संस्कार म्हणतात. आणि त्याच्यामुळे अनेक वर्ष संघटनेमध्ये मी फार काही पुढे कधी जबाबदाऱ्या घेतल्या नाही आणि घरातले बाहेरचे एक कुटुंब म्हणून पक्ष काम करायचा आणि कुटुंबाचे अध्यक्ष वडीलक्याच्या नात्याने आदरणीय पवारसाहेब यांचं स्थान होतं आणि वडिलांच्या जागेवर एका माणसाला नेता मानून, वडील मानून आम्ही सगळे किटू कुटुंब म्हणून काम करायचो. एकामेकाचं सुखदुःखात आम्ही एकत्र असायचो. लग्न कार्य, कोणी आजारी पडलं, एक मोठं कुटुंब.
आणि एक अदृश्य शक्ती आली. त्या अदृश्य शक्तीला आमचं सुख काही दिसलं नाही आणि अदृश्य शक्तीने आमचं घर उद्ध्वस्त करायचा निर्णय घेतला. घर म्हणजे काय, फक्त पवार कुटुंब नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्ध्वस्त करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते दिल्लीच्या अदृश्य शक्तीने केल्या. आज आरोप आहे माझा त्यांच्यावर. आणि उद्ध्वस्त केलं, पक्ष नेला, चिन्ह पण नेलं. आता तुम्ही मला विचार करून सांगा, तुम्ही घरात राहता ना ताई, कुणाच्या नावावर घर आहे? सासऱ्यांचं? सासऱ्यांच्या नावावर तुमचं घर आहे. मी आता अदृश्य शक्ती आणि मी आलो आणि तुम्हाला घरातून काढून टाकलं तर तुम्हाला कसं वाटेल? चालेल का तुम्हाला? मग तुम्ही माझ्या जागी असता तर काय केलं असतं? लढला असता, रडत बसला असता? काय केलं असतं? लढला असता. आणि मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातली ही स्वाभिमानी महिला ती रडत बसत नाही, ती लढत बसते आणि लढायला कितीही कष्ट करावे लागले तरी तिची लढायची तयारी असते. आज जे गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात चाललंय ना आता, याच्यात आपल्याला बदल आणायचा. सत्ता आम्हाला सत्तेवर बसवण्यासाठी आपल्याला सत्ता बदलायची नाहीये. सुसंस्कृत महाराष्ट्रातले संस्कार परत आणण्यासाठी आपल्याला पुढची विधानसभा लढायची आहे. याच्यासाठी मी जोमाने कामाला लागले. कष्ट करावे लागतील, काही सोपं नाही, कारण का ते साम दाम दंड भेद सगळं करतील. पैशाची तर कमतरताच नाही आणि त्यांना असं वाटतं पैसे वाटले की माणसं विकत मिळतात. पन्नास खोके, पन्नास खोके तुम्हाला ओके. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाने हा देश चालतो. अदृश्य शक्तीने हा देश चालत नाही. अदृश्य शक्तीला वाटतं की त्यांनी डोळे वटारले की सगळे घाबरतात. ते घाबरत असतील, मी नाही घाबरत, कारण सत्यमेव जयते. विजय हा सत्याचाच होतो, कारण सत्य परेशान हो सकता है, लेकिन सत्य पराजित होते ना. आज व्यासपीठावरील प्रत्येक व्यक्तीची विनम्रपणे आभार मानते. त्याचं कारण असं की एक वर्षापूर्वी न पक्ष होता न चिन्ह होतं, काही नव्हतं. सगळं सगळे काय म्हणूया आता, एक एक धरूया, सगळे आमदार गॉन, खासदार काही गॉन, बँक गॉन, सोसायटी, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, दूध संघ, जे काय सत्तेचं जे काय पक्षात आहे ते सगळे टाटा बाय बाय करून गेले होते. आपल्याकडे काही राहिलं नव्हतं. फकीर होतो, फकीर, कुछ है ही नहीं और क्या ले जा सकते थे. फक्त एक गोष्ट घेऊन जाऊ शकले नाही, या देशाचा इमानदार मतदार ते घेऊन जाऊ शकले नाही, बाकी सगळं घेऊन गेले.
कारण मलाही वाटायचं की अरे कसं निवडून येणार आपण, सगळं घेऊन गेली, सगळं, केवढी त्यांची ताकद, केवढी त्यांची ताकद. नंतर लक्षात आलं ताकद नेत्यांची नसते हो, मायबाप जनतेची ताकद असते. माझा गैरसमज होता, नेते कुणाच्या जीवावर नेते होतात तर मायबाप जनतेच्या जीवावर होतात. त्याच्यामुळे प्रत्येक नेत्याला माझं इलेक्शन म्हणजे एक शिकवणी आहे की कधीही नेत्यांच्या मागे धावू नका, माननीय मायबाप जनतेशी नातं ठेवा. ते नातं जर घट्ट राहिलं तर तुम्हाला इलेक्शनमध्ये कोणीही हरवू शकत नाही. याचं जिवंत उदाहरण करतात. आता ही फार चांगली स्कीम आणली आहे, काय लाडकी बहीण योजना, मी मनापासून त्याचं स्वागत करते. अच्छे को अच्छा बोलना चाहिए. सरकारची विरोध आहे म्हणून सगळ्यांनाच मी वाईट म्हणणार नाही, मी त्यांच्यासारखी नाही. सभेनंतर यांच्या लक्षात आलंय की कुछ तो गडबड आहे. पंचेचाळीस सीट येणार होत्या, आमच्या तीनच येणार होत्या. ते शून्यच विसरले. त्यांच्या चार पाच पाच नऊ आल्या आणि आपल्या तीसच्या मागे शून्य प्लस वन आणि एक बत्तीस आली तर कॉपी करून पाच. इथे पन्नास मतांनी जिंकले आहेत. आपण केस केली आहे ती लवकरच जिंकू, बत्तीस वर येऊ आपण आज नाही उद्या. कारण का सगळे रडीचा डावपेच. पण पंधराशे रुपये देऊन मला खरंच सगळे म्हणतात भाषणामध्ये, एक बहीण गेली तर दुसऱ्या बहिणी आणू. हो, आमचं बहिणी भावाचं नातं इतकं हलकं नाहीये की महिलाला पंधराशे रुपयावर आहे. भावाने काही दिलं नाही तरी भावाचा मान सन्मान करू, हे आमचे संस्कार आहेत. मला खरं सांगा, तुमची काय अपेक्षा आहे का हो? भावाने काय द्यावं आपल्याला? भावाकडून फक्त प्रेम हवंय, बाकी आम्हाला भावाकडून काहीही नको. माहेरी गेल्यावर दोन शब्द गोड त्यांनी बोलावे, त्याच्या बायकोनी बोलावे, संध्याकाळी आमच्याशी कामावर आल्यावर प्रेमाच्या गप्पा गोष्टी कराव्या, गेल्यावर एखादा कुठेतरी फिरायला न्यावं, सिनेमा बघावा, गप्पा गोष्टी, लहानपणाची सुखदुःखाच्या आठवणी सांगाव्या. ह्याच्यापेक्षा जास्त काय लागतं भावाकडून मला सांगा. ह्यांना भाऊ बहिणीचं प्रेमच कळलं नाही. अरे बहिणीकडे मागून तर बघा, बहीण असेल नसेल त्याच्यापेक्षा जास्त एखाद्या भावाला प्रेमाने देऊन, मला मागितलं असतं ना तर पाहिजे ते भावाला दिलं असतं. अरे तू मागून तर बघ. आणि मला खरं सांगा, कोणाकडून तरी ओरबाडून घेण्यात मजा आहे का प्रेमाने देण्यात मजा आहे? जी प्रेमाने आदराने देण्यात मजा आहे ना, ती अदृश्य शक्तीची मदत घेऊन घेण्यात येईल. आमच्याकडे बघा, ना पक्ष होता ना चिन्ह होतं, रामकृष्ण हरी फक्त पांडुरंग होता आणि तुम्ही पांडुरंगाच्या रूपाने होता. सगळं आमच्या विरोधात होतं, सगळं सगळं सगळं. पण लोक आमच्या बाजूने होते आणि शांतपणे कोणी काय बोलत नव्हतं. मीडियावाले यायचे, कुणाला मतदान करणार? लोक म्हणायचे रामकृष्ण हरी. लोक मागे मागे फिरायचे. नंतर नंतर लोकांना वाटायचं सुप्रिया सुळे येते का नाही येते, सीट जवळ येईल नाही येईल. मलाही वाटायला लागायचं, कारण का आमच्या दोघांच्या स्वभावात अंतर आहे. त्यांचा अति आत्मविश्वास आहे आणि माझा कमी आत्मविश्वास आहे. महाराष्ट्र हा एकाच माणसाला समजतो, त्या माणसाचं नाव शरद पवार. हे अदृश्य शक्तीने ठरलं.
अदृश्य अदृश्य शक्तीने कितीही आमच्यावर घात केला, कितीही घात केला, काय परवा नाही. काय करून करतील सांगा ना.
भाषण सुरू असतानाच सभागृहातील महिला बाहेर निघू लागल्याने खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आपले भाषण आटोपते घेतले. चार वाजताची सभा सहा वाजता सुरू झाल्याने सुप्रियाताई यांचे भाषण सुरू असतानाच आलेल्या महिला सभागृहातून उठून निघत असल्याने सुप्रियाताईंना भाषण सुरू व्हायच्या आधी महिलांची चुळबुळ जाणवली होती आणि त्यांनी महिलांची सभा असेल तर ती चार वाजताच झाली पाहिजे असे कार्यकर्त्यांना सांगितले. सभेला आलेल्या महिला सुप्रियाताईंचे भाषण सुरू असतानाच उठून निघाल्याने ताईंनी भाषण आटोपते घेतले. त्याच दरम्यान काही तरुणांनी सभागृहातच एकच वादा साहेबराव दादा अशा घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे पुन्हा एकदा साहेबराव पाटील या ना त्या रूपात सभागृहात प्रकटले.
हो मॅडम, हॅलो हॅलो हॅलो, कृपया ज्यांचे फोटो हॅलो, सहकार्य करायचे. स्टेजवरच्या सर्व सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया महिलांना देखील फोटो काढू द्यायचे आणि ज्याचा फोटो काढून झाला असेल त्याने लगेच खाली यायचे स्टेजच्या, कृपया.
अमळनेर विधानसभेसाठी उमेदवार अद्याप जाहीर का नाही याविषयी बोलताना सुप्रियाताई दहा पंधरा दिवसात उमेदवार जाहीर होईल, तसेच अमळनेरमधील कोणत्याही उमेदवारांच्या नावावर अद्याप चर्चा नाही असे त्या म्हणाल्या. पाहुयात नेमक्या त्या काय म्हणाल्या.
मंत्रालयात बसून हे सगळं त्यांनी स्ट्रीमलाईन केलं पाहिजे.
ताई, अमळनेरमध्ये
तुम्ही म्हणतायत ताई, या विधानसभेमध्ये अदृश्य शक्तीवर आपली महाविकास आघाडीची शक्ती भारी पडेल असं वाटतं का तुम्हाला?
आम्ही नाही भारी पडत, महाराष्ट्राची स्वाभिमानी मायबाप जनताच भारी पडते त्या दिवशी.
ताई, अमळनेरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शरदचंद्र पवार केव्हा घोषित करतील बुवा अधिकृत आमदार?
काय काय काय
अमळनेरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार केव्हा ग- ग- घोषित करतील बा?
पुढच्या पुढच्या एक पंधरा वीस दिवसात सगळी क्लॅरिटी येईल.
केव्हा काय जे नाव फ्लॅश झालंय उमेश पाटील के ते अधिकृत उमेदवार आहेत का?
अजून चर्चाच नाही झालेली, काही चर्चा होईल त्याच्यानंतर महाविकास आघाडीची मीटिंगमध्ये सीट वाटप, सीट वाटप नंतर प्रत्येकजण आपापला कोटा जो होईल त्याच्यामध्ये त्याच्यानंतर निर्णय होईल. तर पहिला आमचा सीट शेअरिंगचा प्रोसेस पूर्ण होईल ऑफिशियल. आता आम्ही आपापसात आमच्या ठरलेलं आहे ते एकदा ऑफिशियल आम्ही तुम्हाला सांगू, त्याच्यानंतर प्रत्येक आपापला पक्ष हा कोणाला कॅन्डिडेट देईल पुढच्या एक पंधरा एक दिवसात तुम्हाला thank you.
Thank you.
काँग्रेसचे नेते डॉक्टर अनिल शिंदे यांनी सुप्रियाताई यांच्या स्वागतासाठी शहरात ठिकठिकाणी बॅनर लावले. इतकेच नव्हे तर नाट्यगृहात झालेल्या मेळाव्यात देखील ते उपस्थित होते. इच्छुक उमेदवार मात्र व्यासपीठावर उभे होते. जाणून बुजून त्यांना कोणी डावललं का अशा प्रकारच्या चर्चांना ऊत आला आहे.
खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या अमळनेर दौऱ्यापूर्वीच राष्ट्रवादी शरद पवार गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आले आहेत. दौऱ्याचा खर्च सर्व इच्छुकांनी करावा असा निर्णय पक्षात झाल्याची चर्चा आहे. त्याच खर्चाची रक्कम तालुकाध्यक्ष सचिन पाटील यांनी देऊ केली असता उर्वरित इच्छुकांनी ती स्वीकारण्यास नकार दिल्याचे समजते. तालुकाध्यक्ष सचिन पाटील यांनी माजी आमदार साहेबराव पाटील यांचा फोटोसह स्वागताचे होर्डिंग्स लावल्याने उर्वरित इच्छुकांमध्ये विसंवाद झाल्याचे समजते. सचिन पाटील स्वतः इच्छुक असताना त्यांनी माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी शिफारस केल्याची किनार देखील या अंतर्गत धुसफुसीला कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. नामदार अजित पवार यांच्या दौऱ्यात देखील कृषीभूषण साहेबराव पाटील यांचीच अधिक चर्चा झाली आणि आता सुप्रियाताई सुळे यांच्या दौऱ्यात देखील फक्त साहेबराव पाटील यांचीच चर्चा आहे. खुद्द तालुकाध्यक्ष सचिन पाटील यांनी साहेबराव पाटील यांना नेता संबोधून त्यांना उमेदवारी द्यावी अशी शिफारस केल्याची वार्ता आहे. तेव्हा आपला पत्ता कट होईल म्हणूनच शरद पवार गटाच्या इच्छुकांमध्ये धुसफूस सुरू झाल्याच्या चर्चा आहेत. यात किती सत्यता आहे हे जाणून घेण्यासाठी खुद्द सचिन पाटील यांच्याशी संपर्क साधला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. पश्चिम बंगालमधील कोलकाता येथील एस आर कार हॉस्पिटलच्या डॉक्टर मोमिता देबनाथ यांच्यावर सामूहिक बलात्कार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. त्याच्या निषेधार्थ अमळनेर शहरातील डॉक्टर्सनी एकत्र येत प्रांताधिकारी महादेव खेडकर यांना निवेदन देत दोषींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी निवेदनातून केली आहे. यावेळी अमळनेर शहरातील I M A, Nima, homeopathy, electropathy व लॅबोरेटरी या सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. I M A अमळनेरचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, डॉक्टर अनिल शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. तर यावेळी secretary doctor Sandeep Joshi, joint secretary doctor Prashant Shinde तसेच निमा संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विशाल बडगुजर, उपाध्यक्ष doctor Mahesh Patil, secretary doctor Chetan Patil, खजिनदार डॉक्टर तुषार परदेशी, होमिओपॅथी असोसिएशनचे डॉक्टर निलेश पाटील तसेच इलेक्ट्रोपॅथी व लॅबोरेटरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान इंडियन मेडिकल असोसिएशन आणि निमा संघटना अमळनेरच्या वतीने शनिवारी सर्व वैद्यकीय सेवा बंद ठेवल्या होत्या. केवळ अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात आल्या होत्या.
अतिशय अ, प्रसिद्ध अशा पश्चिम बंगालमधल्या कलकत्त्याला जे मेडिकल कॉलेज नावारूपाला, खूप जुनं मेडिकल कॉलेज म्हणून नावारूपाला आलेलं होतं, तिथे एका पोस्ट ग्रॅज्युएट मुलीवर, जी अत्यंत हुशार होती, जी करिअर बनवू बघत होती, तिच्यावर अनेक जणांनी अनैसर्गिक कृत्य करून तिला अमानुषपणे खूप तिच्यावर हत्यारांचे वार करण्यात आले आणि तिचा खून करण्यात आला. पूर्ण देशभरात नव्हे तर संपूर्ण बाकीच्या देशांमध्ये पण याच्या तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. सर्व संघटनांनी ह्याबद्दल आवाज उठवला आहे आणि अशा प्रकारची सुरक्षितता जर नसेल तर मेडिकल कॉलेज किंवा कुठल्याही प्रायव्हेट वैद्यकीय कॉलेजांमध्ये मुलांनी किंवा मुलींनी शिक्षण कसं घ्यायचं आणि सेवा कशी द्यायची हा पर हा प्रश्न जो परत ऐरणीवर आलेला आहे. तर ही हेल्थकेअर सिस्टीमची जी सुरक्षितता आहे याला सर्वोच्च प्राधान्य देऊन सेंट्रल गव्हर्नमेंटने, स्टेट गव्हर्नमेंटने ह्याच्यात त्वरित लक्ष घालून याच्यामध्ये कठोर कायदे बनवावेत. नुसते कायदे बनवून चालणार नाही, तर सगळ्यांमध्ये एक प्रकारची सुरक्षिततेची भावना झाली पाहिजे की आपण समाजाप्रती जे देणं लागतो, जे देणं करतो, इतकं वर्ष आयुष्य मुलं मुली शिकण्यामध्ये आणि सेवा देण्यामध्ये आयुष्य खर्ची घालत असतात, त्यांना जर ते सुरक्षित नसतील तर ते सेवा देऊ शकणार नाहीत. याचे प्राधान्याने ह्या गोष्टीला महत्त्व देऊन सर्व माध्यमांनी, सर्व राजकारणी मंडळींनी आणि सर्व शासनकर्त्यांनी ह्या त्वरित लक्ष घालून या बाबतीत त्वरित निर्णय घेऊन हा कठोर कायदा अंमलात आणण्याची गरज आहे. अमळनेर शाखा, I am एची अमळनेर शाखा अमळनेरतर्फे आम्ही ह्या कृत्याचा तीव्र निषेध नोंदवत आहोत आणि त्वरित कारवाई करून हे कायदे बनवण्यासाठी काही त्यातल्या तज्ज्ञ लोकांना गव्हर्नमेंटने पाचारण करून त्याबद्दलचे विचारविनिमय करावा आणि कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आहोत. इथे आज आमच्याबरोबर आमच्या लोकप्रिय खासदार स्मिताताई वाघ आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून, सर्व पॅथीच्या डॉक्टरांनी मिळून, हा प्रश्न पॅथीचा नाही आहे, हा प्रश्न समाजरचनेचा आणि समाजाला जे आपण सेवा देतो आहोत या सेवेवर आता आघात होऊ बघतोय. तर ही अत्यंतिक खेळीमेळीच्या भावनात आणि एक ज्याला आपण समर्पण म्हणतो या भावनेतून ही सेवा पुढे देता आली पाहिजे. या रीतीने आम्ही हे निवेदन आज माननीय प्रांताधिकारी साहेब महादेवजी खेडकर आणि तहसीलदार सुराणा सर यांना दिलेलं आहे. ते ते त्याचा पाठपुरावा करतील अशी आशा मी व्यक्त करतो आणि माझे भाषण संपवतो.
ज्या पद्धतीने एका मेडिकल कॉलेजच्या स्टुडंटवर ज्या पद्धतीने तिचं अनैसर्गिक कृत्य केलं गेलं आणि नंतर तिचा खून करण्यात आला आणि सगळे पुरावे नष्ट करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात आला. यासाठी सगळ्या देशभरामध्ये सगळे डॉक्टरमधल्या सगळ्या मेडिकलच्या ज्या काही सगळ्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांनी आज एक दिवसाचा बंद पुकारलेला आहे. अत्यावश्यक सेवा फक्त ते देणार आहेत आणि मला असं वाटतं अशा पद्धतीने जर एखाद्या मेडिकल स्टुडंटवर अशा पद्धतीने जर अत्याचार होत असेल तर त्याला देशामध्ये कोणीच त्याचं समर्थन करणार नाही. ज्यांनी ते कोणी कृत्य केलं असेल त्याच्यावर तात्काळ कार्यवाही व्हावी आणि कायद्यात जे काही बदल करण्याची गरज आहे अशा परत कृत्य होऊ नये यासाठी कायद्यात काय बदल करायचे असतील तर कायद्यात बदल करून कडक कार्यवाही त्यात व्हावी अशी आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. त्या माध्यमातून निवेदन आज आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. महिला सगळ्या संघटनांनी कालपासून कॅन्डल मार्च असेल वेगवेगळ्या माध्यमातून याचा जाहीर निषेध त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. आज सगळ्या डॉक्टरांच्या वतीने मी सुद्धा या ठिकाणी आलेले आणि आम्ही ज्या जाहीर निषेध नोंदवत आहोत आणि ह्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं ज्या आमच्या सगळ्या जनतेची जी काही अपेक्षा आहे त्या माध्यमातूनही संसदेमध्ये आम्ही या विषयाचा नक्कीच पाठपुरावा करून कायद्यात काय बदल करायचे त्याचा ह्या माध्यमातून नक्कीच आम्ही पाठपुरावा करून त्याचा निर्णय करू.